श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर उद्या champashashti आहे. या champashashthiला जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. उद्या हे एक फळ आवर्जून घरी आणा की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये अडचणी आणि अडथळे येत असतात. आपण एखादं काम करायला घेतलं की ते काम पूर्णपणे पार पडत नाही, त्या कामामध्ये काहीतरी अडथळे येत असतात.
मुलांच्या लग्नामध्ये
देखील अडथळे येत असतात. व्यवसाय असेल तर व्यवसाय देखील व्यवस्थितरित्या चालत नाही, अगदी व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावरती येतो, असे देखील प्रश्न उद्भवतात. नोकरी मिळत नाही किंवा नोकरी असेल तर नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, अशा भरपूर गोष्टी असतात की ज्यामध्ये आपल्याला अडचणी अडथळे येत असतात. घरात सतत आजारपण चालू असते, आर्थिक टंचाई असते. मग अशा वेळी कोणते उपाय करावे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. उद्या champashashti आहे. खंडोबा हा ज्यांचा कुलदैवत असतो त्यांच्या घरी champashashthiच्या निमित्ताने खंडोबाचे नवरात्र साजरी केले जाते. champashashthiच्या दिवशी कुलधर्म असतो. या दिवशी खंडोबाला महानैवेद्य अर्पण करतात. त्यात ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ असतात. ठोंबरा हे नाव काहींना अपरिचित वाटेल. जोंधळे शिजवून त्यात दही मीठ घालून केलेल्या पदार्थाला ठोंबरा म्हणतात. तसेच गव्हाच्या लोंब्या, हुरडा, तीळ आणि गूळ हे पदार्थ एकत्र करून त्याचा दिवा करतात. त्यात फुलवात लावतात. महानैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी देखील भरतात. मग हा महानैवेद्य तुम्हाला अर्पण करणे शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही फक्त वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर बनवली तरी पण चालेल. हा नैवेद्य देखील तुम्ही खंडेरायाला दाखवू शकता. मग खंडोबाचा टाक आहे तिथे देखील हा नैवेद्य ठेवू शकता. खंडोबाचा टाक तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही शिवलिंगाजवळ देखील हा नैवेद्य ठेवू शकता. तसेच हा नैवेद्य आपण कुत्र्याला देखील घालू शकतो, कारण की खंडोबाचे वाहन कुत्राच आहे, त्यामुळे त्याला देखील आपण या दिवशी नैवेद्य अर्पण करायचा आहे. तसेच या दिवशी सकाळी लवकर उठावे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्याला आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचे आहे. मग घरामध्ये कोणी आजारी असेल, अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, त्यांच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे टाकायचं आहे. तसेच चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे अगदी रोज जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकली तरी पण चालेल. यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. आणि ज्यांच्याकडे गंगाजल नाही आहे त्यांनी आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे आणि गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आंघोळ करावे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे मिळत असते. त्यामुळे तुम्ही आंघोळ करताना हा एक उपाय आवर्जून करावा. तसेच या दिवशी आपल्याला एक फळ घरी आणायचं आहे, ते म्हणजे धतुरा. तर हे धतुरा फळ तुम्ही अगोदरच्या दिवशी घरी आणून ठेवले तरी पण चालेल. हे फळ आणल्यानंतर आपल्याला देवापुढे बसायचं आहे. मग त्या फळाला आपल्याला हळद लावायची आहे. मग ही हळद तुम्ही हळकुंडाची बारीक करून हळद देखील घेऊ शकता किंवा हळकुंड जर नसेल तर तुम्ही बाजारात जी हळद पावडर भेटते ती हळद पावडर देखील या धतुराला लावू शकता. यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे पूर्णतः दूर होत असतात. त्यानंतर आपण हे धोत्र्याचं फळ आहे ते आपण शिवलिंगापाशी ठेवायचं आहे. मग घरामध्ये पिंड असेल तर तिथे देखील ठेवू शकता आणि पिंड जर नसेल महादेवाच्या फोटोपाशी ठेवा किंवा गणपती बाप्पाच्या मूर्तीपाशी देखील आपण हे फळ ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला हे फळ दिवसभर तिथंच राहून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे फळ संध्याकाळी उचलायचं आहे, म्हणजे प्रदोष समय 4 वाजल्यानंतर तुम्ही हे फळ उचललं तरी पण चालेल. आपल्याला हे फळ घेऊन महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मग जिथे पण जवळ महादेवाचं मंदिर असेल तिथे आपण हे फळ घेऊन जायचं आहे. हे फळ घेतल्यानंतर आपल्याला हे महादेवांना अर्पण करायचं आहे आणि जाताना तुम्ही एक तांब्या भरून जल देखील घेऊन जावे, ते देखील तुम्ही पिंडीवरती अर्पण करायचं आहे. हे फळ अर्पण केल्यानंतर आपल्याला हटकेश्वर महादेवांचं स्मरण करायचं आहे. ओम हटकेश्वराय नमः असे म्हटले तरी पण चालेल. हटकेश्वर महादेवांचं स्मरण करत आपल्याला हे फळ पिंडीवरती ठेवायचं आहे. तिथे हे फळ ठेवल्यानंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जप देखील करायचा आहे. मग तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य असेल तेवढ्या वेळा तुम्ही या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपण जेव्हा घरी हे फळ ठेवणार आहोत तेव्हा आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. मग तुम्ही तिथेच देवापुढे घरीच हा जप करू शकता. त्यानंतर मंदिरात गेल्यावरती आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जप करायचा आहे. त्यानंतर भोलेनाथांना तुमच्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे सांगायचे आहे. तसेच मुलांबाबत जे काही प्रश्न असतील ते देखील सांगू शकतात. तुमची मुले आजारी असतात किंवा अभ्यासात त्यांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, नोकरीत प्रगती होत नाही, ते देखील तुम्ही महादेवांना सांगू शकता. त्यानंतर आपल्याला जल देखील तिथे अर्पण करायचे आहे. तसेच जेव्हा आपण धतुरा घरी ठेवणार आहोत तेव्हा आपण malhari स्तोत्र देखील म्हणू शकता किंवा कुलदेवतेचा malhari मंत्र आहे तो देखील म्हणू शकता. अगदी साधा आणि सोपा असा हा मंत्र आहे. ओम मल्हारीं जगन्नाथं त्रिपुरारीं जगद्गुरुं मणिविघ्नम म्हाळसाकांतं वंदेह कुलदैवतम. हा मंत्र आपल्याला दिवसभरातून कधी पण म्हणायचा आहे. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही या मंत्राचा जप आवर्जून करावा. तसेच हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ देखील लावून देऊ शकता. यामुळे आपल्याला कुलदेवताचा आशीर्वाद हा मिळेल. जर आपल्या पाठीवरती कुलदैवताचा आशीर्वाद असेल ना तर आपल्या घरामध्ये कोणतीच वाईट शक्ती ही वास करत नाही. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील नाहीशी होते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार देखील होतो. तसेच या दिवशी आपल्याला घराला आंब्याचे तोरण देखील लावायचे आहे. मग 11 आंब्याची पाने घ्यावी, तसेच 11 सफेद फुले घ्यावी. मग तुम्ही सफेद शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल. प्रत्येक पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे.
मग ओल्या कुंकवाने 11 पानांवरती 11 स्वस्तिक काढायचे आहे आणि जी सफेद फुले आहे त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे तोरण आपल्याला घराला लावायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार होणार नाही. घरामध्ये जे काही आजारपण असेल, इडापिडा असेल किंवा इतर कोणतीही बाधा असो ती पूर्णतः दूर होईल. भरपूर वेळा असे होते की आपले मुले अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा पाहिजे तसे यश मिळत नाही. त्यासाठी तुम्ही हे तोरण आवर्जून लावावे. अगदी सकाळीच लावले तरी पण चालेल आणि सकाळी शक्य नसेल तर सायंकाळी किंवा संध्याकाळी जरी हे तोरण लावले तरी पण चालेल. दिवसभरातून कधी पण तुम्ही अशा प्रकारचे तोरण आपल्या घराला आवर्जून लावावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. धन्यवाद.